नमस्कार, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे एक नोव्हेंबर, खाटूश्याम बाबांचा जन्मदिन आहे. म्हणूनच आज आम्ही सकाळी दोघांनी पण लवकर आवरलं, आम्ही रेडी झालो होतो इथे, कारण आम्हाला मंदिरात जायचं होतं खाटूश्याम बाबांच्या दर्शन घेण्यासाठी. सकाळ सकाळी चाललो होतो कारण नंतर गर्दी पण होऊ शकते. तिथे आंघोळ वगैरे झाली होती आणि मी चेहरा फक्त फेसवॉशने इथे क्लीन केला, कारण मी आंघोळ करताना ना चेहऱ्याला साबण लावत नाही, पहिल्यापासूनचीच माझी सवय आहे. क्वचितच कधीतरी एका दुसऱ्या दिवशी लावला तर लावते, पण मोस्टली मी फेसवॉशच यूज करते. सो इथे फेसवॉश वगैरे लावला आणि गेले एक आठवडा ना आम्ही म्हणजे माझे मम्मी पप्पा आले होते, गेस्ट आले होते माझ्या घरी, मम्मी पप्पा भाऊ बहीण, त्यामुळे आम्ही सारखं बाहेरच फिरत होतो. त्यामुळे स्किनची काय मी काळजी घेतलीच नाही, म्हणून मग चेहऱ्याला मी मस्त आज मॉइश्चरायझर लावलं, सनस्क्रीनसुद्धा लावलं हाताला वगैरे. आणि सनस्क्रीन तर खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. सो तुम्हीसुद्धा स्किनची केअर घेत नसाल तर प्लीज काळजी घ्यायला सुरुवात करा. त्यानंतर मी माझी इथे हेअरस्टाईलसुद्धा चेंज केली होती. मी वन साईड हेअरस्टाईल करते, पफ काढते, पण माझी जी कॉलेजला मी यूज करायची हेअरस्टाईल तशी मी हेअरस्टाईल आज केली होती. कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे रेडी होऊन आम्ही खाटूश्याम बाबांचे दर्शन घ्यायला निघालो होतो आणि मग वाटेत थोडंसं पेट्रोल टाकायचं होतं, मग पेट्रोल वगैरे टाकलं आणि पाऊस पण बारीक बारीक चालू होता, कळतच नाही की नक्की हिवाळा येणार आहे की पावसाळा कंटिन्यूच होणार आहे, तेच समजत नाही आहे इथे, कारण पाऊस पडतो त्यामुळे वातावरण एकदम बेकार झालं आणि पाऊस पडतो त्यामुळे गरम सुद्धा खूप होतंय. मग पाऊस यायला लागला होता आणि आम्ही छत्री पण नेली नव्हती, म्हणून म्हटलं चला नाश्ता करूया. सकाळी निघालो होतो लवकर, त्यामुळे नाश्ता केला नव्हता घरातून निघताना. ठिकाणी नाश्ता करायला थांबलो, मिस्टरांनी शिरा ऑर्डर केला होता, मी कांदा उत्तप्पा मागवला होता, तो यायला थोडासा वेळ होता. मग तुम्हाला म्हटलं वॉच दाखवूया. मी खूप दिवसांनी वॉच घातलं, डिजिटल वॉच हातामध्ये, जॉबला जायचं तेव्हा घालायचे. थोड्याच वेळात माझा कांदा उत्तप्पा पण आला आणि खाल्ला, खूप टेस्टी होता. आणि नंतर मग आम्ही खाटूश्याम बाबांचं दर्शन घ्यायला गेलो. तर आता मी तुम्हाला सांगते की पुण्यामध्ये खाटूश्याम बाबांचं मंदिर कुठे आहे. पुण्यात कात्रजमध्ये नारायणधाम मंदिर आहे, तर तिथेच खाटूश्याम बाबांचं मंदिर आहे. तर अशा प्रकारे मग आम्ही इथे आलो होतो आणि गर्दी बघताय तुम्ही किती होती ते. टू व्हीलर्स पार्किंग, फोर व्हीलर्सच्या रांगासुद्धा लागल्या होत्या बाहेर. आणि ह्या चपलांवरून तर कळतच होतं की खाटूश्याम बाबांचे भक्त भरपूर आहे. आणि आम्ही परफेक्ट टाइमला मंदिरात पोहोचलो होतो, आरती सुरू होती आणि आम्ही आतमध्ये जाऊन बसलो तर दोन ते तीन मिनिटातच दर्शन घ्यायला भेटलं आम्हाला.
उघडलं नाही पण.
छान असं दर्शन झालं आणि मनातली इच्छा आपण व्यक्त केली ना, तर ते हारे का सहारा असं म्हणतात खाटूश्याम बाबांना. तर आता खरंच लाईफमध्ये सहारा तर खूप पाहिजे आम्हाला, आम्हा दोघांना खूप सपोर्ट पाहिजे. सो मी माझ्या मनातली इच्छा व्यक्त केली. माझ्या मिस्टरांनी मग आम मला घरी आणून सोडलं आणि ते त्यांच्या कामाला ऑफिसला निघून गेले. दुपारी तीन वाजता मग थोडा वेळ रेस्ट केली आणि मला ब्लाऊज शिवायला टाकायचं होतं. दिवाळीमध्ये भावाने जे भाऊबीजेला साडी गिफ्ट केली ती मी तुम्हाला दाखवलीच होती. त्याच साडीचं ब्लाऊज मी ते शिवायला टाकलं, कारण मला एखादी नवीन साडी आली ना की मला मला असं होतं की कधी एकदा मी ती नेसते, छान असं परफेक्ट लुक करते, फोटोज वगैरे काढते, असं होतं मला. आणि दुपारचे तीनच वाजले होते, तर वातावरण बघा, पाऊस पडत होता, बारीक बारीकच पडत होता आणि खाली सर्व रस्त्यावर चिखल चिखल झाला होता. ब्लाऊज शिवायला टाकलं आणि भाजीच्या दुकानात जाऊन भाजी वगैरे घेऊन घरी आले. आता हे सर्व भाजी जे आहे ते मी सॉर्टिंग करून नंतर ठेवेन. त्याआधी म्हटलं मस्त गरमागरम मसालेदार चहा बनवूया. त्यासाठी मी किराणामालाच्या दुकानातून येता येता लवंग, दालचिनी आणि काळी मिरी घेऊन आले. एकीकडे दूध तापायला ठेवलं आणि एका पातेल्यात पाणी ठेवून ते गॅसवर ठेवलं. चहा पावडर टाकली, वेलची टाकली आणि दालचिनी, लवंग आणि काळी मिरी टाकली. नंतर माझ्या लक्षात आलं की अरे, भाजीच्या दुकानामध्ये जाऊन सुद्धा मी आलं आणायला विसरले. असं म्हटलं माझ्याकडे मग चहा मसाला होता बादशाचा, सो तोच मी ह्याच्यामध्ये टाकला थोडाफार. आणि या खरंच हा चांगला आहे, त्याच्यामध्ये सुंठ पावडर आहे, सगळे मसाले ह्याच्यामध्ये आहेतच, पण मला ना खडे मसाले टाकले ना का काय माहीत तेव्हाच मला चहा एकदम मसालेदार झाला असं वाटतं. थोडीसा हा चहा मसाला टाकला आणि साखरेऐवजी मी खडी साखर टाकली आहे. सो याला तुम्ही खडी साखरेचा मस्त असा हेल्दी चहा म्हणायला काही हरकत नाही. त्यामध्ये मग दूध टाकलं आणि मस्त असा मसालेदार चहा एन्जॉय केला. आणि मग लगेचच संध्याकाळच्या जेवणाला लागले. मस्त असं बेत ठरवला होता मनामध्ये. भरपूर अशा मिरच्या होत्या माझ्याकडे, त्या स्वच्छ धुवून त्याचे दोन भागामध्ये कट करून घेतले आणि भरपूर असा लसूण सोलून ठेवला. आणि एका तव्यामध्ये तेल, जिरं आणि मीठ टाकलं आणि त्या कट केलेल्या मिरच्या ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये टाकल्या. आणि वरून मग मिरच्या थोड्या थोड्या भाजत आल्यावर लसूण टाकला, त्याच्यानंतर शेंगदाणे टाकले आणि मग थोडंसं कूट होतं माझ्याकडे, त्यामुळे शेंगदाणे टाकले आणि कूट जे होतं थोडंसं जेवढं होतं तेवढं मग त्याच्यामध्ये टाकलं. आमच्याकडे याला मिरचीचा खरडा म्हणतात, कारण तव्यात मिरच्या भाजून तो तांब्याने खरडला जातो म्हणून त्याला खरडा म्हणतात. मिरच्या, लसूण, शेंगदाणे सगळं व्यवस्थित भाजलं गेलं. भाजत भाजत आलं की वरून मग कोथिंबीर टाकली स्वच्छ धुवून अशी, आणि मग झालं सगळं व्यवस्थित भाजून झाल्यावर गॅस बंद केला आणि गार होईपर्यंत तसंच ठेवलं. गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि मग छान बारीक असं वाटून घेतलं. मी हा मिरचीचा खरडा पहिल्यांदाच बनवला, इतका छान व्यवस्थित याआधी बनवला होता पण मला काही फारसा जमला नव्हता. पण माझी मम्मी जशी बनवते ना त्याप्रमाणेच मी बनवला आहे. आणि ऑफकोर्स मुलगी नेहमी तिची आई जसं बनवते ना तसंच बनवत असते, तसंच करायला बघते. आता मिरचीचा ठेचा बनतोय तर त्यासोबत भाकरीचं कॉम्बिनेशन खूपच मस्त लागतं.
मिरचीचा ठेचा आणि भाकरी. तर मग इथे ज्वारीच्या मस्त अशा गरमागरम टम्म फुगलेल्या भाकऱ्या बनवल्या आणि संध्याकाळचा असा मस्त गावरान बेत होता. ज्वारीची भाकरी, मिरचीचा ठेचा, खरडा काय म्हणता तुम्ही ते, आणि मेथीची भाजी. तर या तुम्ही पण गावरान बेतचा आनंद घेण्यासाठी. आणि मिरचीचा खरडा तर खूपच छान झाला होता, मी खाऊन बघितला तर खरंच भन्नाट झाला होता. तुम्ही सुद्धा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवत असाल तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्यानंतर मग सगळं किचन वगैरे व्यवस्थित आवरलं. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर किती छान वाटतं ना असं किचन बघायला. तर चला आजचा हा छोटासा व्लॉग मी इथेच एंड करत, भेटूया परत एकदा नवीन एका व्लॉगसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, खुश राहा आणि काळजी घ्या. बाय.